भोकरदन तालुक्यातील देऊळगाव ताड येथे मराठा आरक्षणासाठी आणखीन एकाचा बळी गेला. शिवानी संजू हिवाळे असं मराठा आरक्षणासाठी गेलेल्या रणरागिणीचं नाव आहे. यावेळी मराठा रणरागिणी गीता गावंडे यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर देत मीडियाच्या माध्यमातून सरकारकडे हिवाळे यांच्या कुटुंबातील मुलाला शासकीय नोकरी द्यावी ही विनंती केली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सुद्धा पीडित कुटुंबाची लवकरच भेट.
सोबत बोलण्यासाठी मराठा रणरागिणी अं, काय नाव आहे? गीताताई गावंडे. आज काय सांगाल ताई की देऊळगाव ताड येथे शिवानी अं, हिवाळे यांचा मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, त्या संदर्भात आपल्या सरकारकडे काय मागणी असेल?
सरकारला मागणी करायला आता आमच्याकडे तर काही शब्दच बाकी नाही, कारण की आता पर्यंत जर बघितलं आपण तर जवळपास पन्नास साठ आत्महत्या लेकरांच्या झालेल्या आहे. त्याच्यात काही मुले असतील, काही मुलं असतील. अहो एका एका मार्कावरून त्यांचे नंबर गेलेले. आता याच दीदीचं कालचं उदाहरण सांगते तुम्हाला की तिला इच्छा होती म्हणजे डॉक्टर इंजिनियर व्हायची, तर तिची परिस्थिती नव्हती, साठ हजार रुपये भरायची परिस्थिती नव्हती. तर अक्षर तिच्या आईला म्हणायची आपले सगळे लेकरं लागते, मी का बरं लागत नाही याच्यामध्ये. रडली म्हणे ती परवा दिवशी पण. आणि नंतर तिने शेवटी काळाला हे करून घेतलं, म्हणजे सामोरं जाऊन घेतलं. तिने लेकरांना चिठ्ठी लिहून ठेवली. अक्षरशः एवढी वाईट परिस्थिती या घरादारावर आलेली आहे. मी सरकारला मी या सरकारला सा जाहीर निषेध करते की यांनी आज जर काही तात्काळ निर्णय नाही घेतला आरक्षणाच्या बाबतीत तर आम्ही सगळ्या या महिला पेटून उठणार. आंदोलन करणं पडो का डायरेक्ट मुंबईला जायचं काम पडो, आम्ही जाणार म्हणजे जाणार. कारण की अजून आम्हाला याच्या पुढे बळी पाहिजे नाही आम्हाला आता या आरक्षणासाठी. एवढं सुंदर लेकरू, तुम्ही फोटो बघा तिचं, सकाळी चारला उठून रनिंग सुद्धा करायची. तिला वाटायचं याच्यात नाही तर याच्यात नंबर लागेल, त्याच्यात नाही त्याच्यात लागेल. एवढे कष्ट कबाड कष्ट करून या सरकारला काय जाणीव आहे कष्टांची, गरिबाचे कष्ट काय असते म्हणून. यांना जेव्हा यांच्यावर येईल ना तेव्हा समजेल. म्हणायची ना दीदी, काय म्हणायची ताई दीदी सांगा तुम्ही मला जे बोलले ते सांगा त्यांना.
आरक्षण पाहिजे शिकायचं.
रडू नका, रडू नका, रडू नका सांगू ते, रडू नका सांगू, रडू नका सांगू, मोकळं सांगा.
आपल्या दीदीला लय शिकायची इच्छा होती. मला म्हणायची मला मेडिकल लायसन पाहिजे, मला शिकायसाठी पैसे काय. आमची परिस्थिती नव्हती, आम्ही जमीन विकून मोठ्या मुलीचं लग्न केलं होतं. आमदा आमच्याकडे पैसे नव्हते. ती म्हणे मला एवढं शिकून काय फायदा झाला म्हणे.
तोंडाने सांगा, तोंडाने सांगा ते, तोंडाने सांगा.
मग मी दीदी शिक्षणात लय हुशार होती.
काल त्यांनी तसं पाऊल उचललं तर काल काय सांगितलं त्यांनी तुम्हाला मराठा आरक्षणावरती?
ती म्हणे जरांगे दादा इथले उपोषण करते, कोणी कानावर घेत नाही म्हणे. सरकार कधीच कानावर घेणार नाही का? म्हणलं मी सरकारचं कोण मालक आहे, आपण गरीब परिस्थितीवाले.
तर त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे, आज मनोज पाटील जालना इथे सभा होणार आहे, हम्म. त्यानंतर आपण त्यांना काही म्हणजे निरूप कळवलं का म्हणजे आपण म्हणतो.
मी निरोप कळालेला आहे, कालच मी त्यांच्या कानावर टाकलेले त्यांच्या टीमच्या, कारण की मलाच स्वतः म्हणजे बरं नाही वाटलं. अक्षरशः आम्ही रात्री जेवण सुद्धा केले नाही, कारण की तिचा फोटो तुम्ही बघशाल भावांनो तर इतकं सुंदर लेकरू, एवढं तडफदार, एवढं हुनर तिच्यामध्ये, आणि त्या लेकराच्या जर काळावर काळजावर जर असं घाव घा म्हणजे आरक्षणाचं तिला इतकं महत्त्व कळत होतं. म्हणे तिची आई पण सांगू लागली मला की लहानपणी सुद्धा शाळेमध्ये तिला म्हणायचे.